वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरण ताजं असताना पुण्याच्या हडपसरमधून आणखी एक धक्कादायक घटना समोर आली आहे. लग्नात मनासारखा हुंडा न दिल्यानं सासरी होणाऱ्या छळाला कंटाळून विवाहितेनं आत्महत्या केली आहे. या घटनेमुळं Pune पुन्हा एकदा हादरलं आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार दीपा आणि प्रसाद यांचा विवाह 18 एप्रिल 2025 रोजी विजापूर येथील बसवमंगल कार्यालयात पार पडला. लग्नादरम्यान दीपाच्या वडिलांनी लेकीच्या सासरच्या मंडळींना भरभरून हुंडा दिला होता. दीपाच्या कुटुंबाने त्यांना 4 तोळे सोने, अंदाजे 10 लाख रुपयाचा खर्च करत मानपान आणि हुंडा दिला होता. लग्नानंतर दुसऱ्याच दिवशी दीपा पुण्यातील सासरी आली. मात्र त्या दिवसापासूनच तिच्यावर हुंड्याच्या नावाखाली छळ सुरू झाला. भांडी, फ्रीज, इतर वस्तू दिल्या नाहीत असा मुद्दा काढून दीपा या विवाहितेला तिचे पती सासरच्यांनी शिवीगाळ आणि मारहाण केली असा आरोप तिच्या वडिलांनी केला. हुंड्यासाठी छळ सुरू झाल्यानंतर दीपाने या प्रकरणाची माहिती तिच्या वडिलांना दिली. सासरच्या जाचाला कंटाळून तिने माहेर गाठलं. सासऱ्याने समजूत घातल्यानंतर ती पुन्हा पुण्यात आली. 18 मे रोजी दीपाने माहेरी फोन करून सासरच्या मंडळीकडून सुरू असलेल्या जाचाबद्दल माहिती दिली. मात्र दुसऱ्याच दिवशी 19 मे रोजी दीपाने गळफास लावून आत्महत्या केली. या घटनेनंतर दीपाच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगरच कोसळला असून त्यांनी सासरच्या मंडळीविरोधात पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. सध्या हडपसर पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्याकडून या प्रकरणाचा सखोल तपास सुरू आहे.